तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बैले कोणते कोणते पळणार आहेत आमदार केसरी येथे, तर तुम्ही ऐका हे व्हिडिओतून. तर मग संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आपल्या बक्या डॉनकडं आहे. तरी आपल्या बक्या डॉनला रेस्टची गरज होती, ती मिळालेली आहे. तर आपला बकासूर हिंदकेसरी होऊ शकतो. अजित पवार यांचा वेगाचा बादशाह सर्जा आठ हजार पाचशे हा हा सुद्धा नंदी असणार आहे, पळताना दिसेल तुम्हाला. पुढली जोडी आहे नंद्या आणि पाखऱ्या, ही सुद्धा जोडी पळताना दिसतील. पुढील जोडी आहे राजा आणि सुंदरची, ही सुद्धा जोडी टॉपची जोडी आहे, हा सुद्धा जोडी पळू शकते. तर तुम्हाला ही जोडी माहितीच आहे, प्रसिद्ध जोडी आहे कॉकटेल आणि वादळची जोडी. तर तुम्हाला हे मी पैरे सांगत नाही, हे तुम्हाला नंदी पळताना हे दिसतील, हे नंदी सांगतोय. जर तुम्हाला जर तुम्हाला कोणावर कोणाचे पैरे जुळून येणार आहेत हे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओ करा, कमेंट करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.